नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान लघु वृत्तपत्रे, साप्ताहिके व यूट्यूब चॅनलच्या पत्रकारांना शासन प्रणालीकडून देण्यात आलेल्या सावत्र वर्तणुकीमुळे पत्रकारांना आलेल्या कटू अनुभवाची दखल घेत राज्यातील सर्वच पत्रकार संघटनांनी एकत्रित येऊन पत्रकारांच्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या शासनाचं लक्ष वेधण्यासाठी राज्यभर आंदोलनाचा पवित्रा घेतला. गुरुवार दिनांक चार जुलै रोजी व्हॉइस ऑफ महाराष्ट्र या पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष कुमार कडलक यांच्या नेतृत्वाखाली नाशिक शहरातील विविध संघटनांच्या पत्रकार बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं.
करा. अरे कठोर मनाच्या सरकारचं करायचं काय? अरे कठोर सरकारचं करायचं काय? अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे.
या आंदोलनात Sunil Magar, मनोज निकम, मायकल खरात, संजय हिरे, शमशाद पठाण, संजय परदेशी, योगेश घोलप, करण बावरी, देवानंद बैरागी, इम्रान शेख, हेमंत काळमेघ, सुनीता पाटील असे विविध संघटनांचे पत्रकार उपस्थित होते. तर मराठी पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष यशवंत पवार यांनी देखील प्रत्यक्ष उपस्थित राहून समर्थन दिलंय.
पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी व्हॉइस ऑफ मीडियातर्फे राज्यस्तरीय आंदोलन होत आहे. या धरणे आंदोलनामध्ये नाशिकची शाखा देखील मोठ्या प्रमाणामध्ये ताकदीने उतरलेली आहे. पत्रकार म्हटले की पत्रकारांचे प्रश्न सारखे असतात, संघटना कोणतीही असो, कितीही असो, परंतु पत्रकारांचे प्रश्न जे आहेत ते सर्वत्र सारखेच आहेत. ते पत्रकारांच्या प्रश्नांना ते सोडवण्यासाठी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाने आज या धरणे आंदोलनाला जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. या मागण्या मान्य करण्यासाठी सर्व ताकदीनिशी सर्व संघटना मिळून आपण शासनाशी भांडूयात. माझी सर्व पत्रकार बांधवांना देखील विनंती, संघटनांना देखील विनंती की आपण पत्रकारांचे प्रश्न घेऊन जर वेगवेगळ्या ठिकाणी लढत बसलो तर ती आपली ताकद विखुरली जाते. तर आपण जर एकत्र येऊन एक चांगला जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय सर्व पत्रकार संघटनांनी जर दणका दिला, चांगलं आंदोलन केलं तर मला वाटतं की शासनाचे डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा या सर्व मागण्यांसाठी किंवा या सर्व धरणे आंदोलनासाठी नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीरपणे पाठिंबा व्यक्त करत आहे.
तसंच पत्रकारांच्या न्याय्य मागण्यासाठी छेडण्यात आलेल्या आंदोलनाला नाशिक जिल्हा श्रमिक सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब पाठक यांनी देखील सक्रिय पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलंय.
व्हॉइस ऑफ मीडियाचे संपूर्ण पत्रकार बंधू उपोषणाला बसलेले, समाजापर्यंत आणि जनतेपर्यंत चोवीस तास ऊन वारा पाऊस न बघता आपला जीव धोक्यात घालून पत्रकार बांधव कदाचित त्यांच्या प्रपंचाकडे त्यांचं लक्ष दुर्लक्ष होत असेल, मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होत असेल, पण या सगळ्या जाणीवा टाळून सर्व पत्रकार तन मन धनाने स्वतःच्या व्यवसायाशी प्रामाणिक राहून मीडियाची पर्यायाने या जनतेची सेवा करतात. आणि अशा लोकांना जे आता राज्य शासन खिरापतीसारखं खूप काही वाटत सुटलेलं आहे, पण त्यांनी जर खरे हे जे लोक आहे ज्यांच्यामुळे समाज जिवंत आहे, विचार जिवंत आहे, विचारांची चालना जिवंत आहे आणि प्रत्येक विचारवंतांच्या मागे निष्पक्षपणे उभे राहणारे समाज व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व सदस्य यांच्या अतिशय छोट्या छोट्या अशा बारा मागण्या आहेत. त्या मागण्या करण्यासाठी सुद्धा या लोकशाहीमध्ये पत्रकाराला उपोषणाला बसावं लागतं. हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. मी शासनाला आणि प्रशासनाला श्रमिक सेनेतर्फे विनंती करतो की त्वरित त्यांच्या मागण्या मान्य करा, अन्यथा श्रमिक सेना आपल्या पूर्ण ताकदीनिशी या पत्रकार बांधवांबरोबर इथेच मंडप टाकून उपोषणाला बसेल.
याप्रसंगी जिल्हाधिकारी उपस्थित नसल्यामुळे निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना निवेदन देण्यात आलं. संजय हिरे, Arvachin महाराष्ट्र, नाशिक.